गाववाले या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज जाणार बैल झुपून चालवायला, तर तुम्हाला दाखवतो कशी झुपलेत ते. चला मग दाखवतो. बाय. पहिले तर आपण गाडा आणायला गेलो साईडच्या गावात. गाडा आणला आणि बैल झुपून घेतली बाबाने आणि हर्षलनी, आणि आता झुपलेले दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, गाडी झुपून झालेली आहे बघा कशी काढली. आणि तो बारीक रुद्र आहे, त्याला मोरकीला आपण एक कासरा लावला, कारण की त्याची येसन फोडलेली नाही. तर बघा आता बाब्याने धरलाय त्याला आणि आम्ही चाललो आता आस्ते आस्ते. सोडला बाब्याने त्याला, बोललो सोडू. हर्षल बोलतो सोड त्याला, जाईल व्यवस्थित. ठीक आहे, मग दिला आम्ही सोडून. बघा आता चालला. आणि मी काय रे सरळ चालतोय बोलतोच, आणि लगेच गाडी गेली साईडला. बा बाबेने लगेच बावऱ्याला पकडला आणि घेतला रस्त्यावर परत. मित्रांनो, काल पाहुणे टाकून झाली, म्हणलं आज जरासा बैलांना झुपून न्यावं चालवायला.
बाहेरच्या पुढे चालू करा नको.
तर चाललोय आता. ते कसं आहे, ते एकाला टाकलेलंच नाही काही आपण, त्याच्यामुळे थोडीशी गाडी इकडे तिकडे होते. हे बघा आता चालू व्यवस्थित.
बरोबर चालले.
आणि पाऊस पण खूप पडतोय, तुम्हाला दिसत असेल एवढा पाऊस पडतोय.
अरे तुझं नाव इला त्या वासराने जर मोठा मैदान केला तर सांगा, या वासरा मग आमच्या हर्षल शेलकेचं नाव आहे.
हा, नाव झालं होते.
इकडे माझ्याकडे माझ्याकडे घे. जर समजा पुढे तो वासरू चालला, समजा हिंदकेसरी झाला, तर मला सांगता येईल का त्या वासरा मागे हर्षल शेलके ड्रायव्हर तामसवाला याचं नाव आहे.
हा, आणि अरे घुसली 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 गेली खाऊन.
मला अभिमान वाटेल. नाही, हर्षल शेलके तामसवाला.
तर मित्रांनो व्यवस्थित चालले बघा.
रुद्रा
ए रुद्राव सर,
घेतली निले मला न्यायला असता आता चांगलं.
रुद्रा सर,
रुद्रा आवऱ्या हे नको ना, अरे अरे नको ना.
तो गचका गच करणार होता त्या याला. अरे रुद्रा थांब रे, थांब, बसू थांब.
मित्रांनो बघा कसं चालत चालत चाललोय, दमलोय आम्ही खूप. तर आम्ही आज बैलाला पाया फर्स्ट टाइम नेलं एका चालू रुद्रा. आमचा हर्षल ड्रायव्हर तांबसकर डायरेक्ट एकदम सरळ नेला भावानी, सरळ आणला. तुम्ही बघू शकता आता पाठीमागं, हे बघा. आणि आमचा ह्यो बाब्या गाडा मालक, बावऱ्याचा मालक, कसा चालतोय बघा बावऱ्या पण आमचा. माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.